शिंदेंच्या शिवसेनेकडून नव्या सदस्यांच्या नोंदणीसाठी बॅनरबाजी करण्यात आली. बॅनरवर मैत्री धाग्याची नाही मैत्री वाघाशी असा उल्लेख आहे. या बॅनरच्या माध्यमातून शिवबंधनावरून ठाकरेंच्या सेनेला डिवचण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला.
मुंबईतील बांद्रा परिसरामध्ये दोन्ही शिवसेनांकडून बॅनर लावलेले आहेत आणि याच बॅनरच्या माध्यमातून कुठेतरी दोन्ही शिवसेनेमधील बॅनर वॉर हे पुढे आलेलं आहे. आपण पाहतोय बांद्रामधील हॉटेल साईप्रसादच्या समोर हे दोन्ही बॅनर लावण्यात आलेले असून सुरुवातीला आपण पाहूया तो म्हणजे eknathshinde यांच्या पक्षाकडून लावण्यात आलेला बॅनर आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सभासद नोंदणी प्रत्येक पक्षाकडून सुरू आहे. त्यातच eknathshinde यांच्या पक्षाकडून ही सभासद नोंदणी सुरू असताना त्यांनी बांद्रा परिसरामध्ये बॅनर लावत बघताय काय सामील हो अशी घोषणा देखील केलेली आहे आणि त्यासोबतच बॅनरवरती दोन फोटो लावण्यात आलेले आहेत. एक म्हणजे uddhavthackeray यांनी हे जेव्हा पक्षप्रवेश कोणाचा होतो त्यावेळी शिवबंधन ते बांधत असतात, तो एक फोटो आहे आणि दुसरा म्हणजे eknathshinde यांचा फोटो आहे. त्या खाली लाईन देखील देण्यात आलेली आहे, ती म्हणजे मैत्री धाग्याशी नाही मैत्री वाघाशी अशा शब्दात जे uddhavthackeray यांना डिवसणारे हा बॅनर या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर ह्याच बॅनरवरती बारकोड देखील देण्यात आलेला आहे. तसंच जर दुसरीकडे पाहिलं तर याच बॅनरच्या समोर uddhavthackeray यांच्या पक्षाकडून देखील हा बॅनर लावण्यात आलेला आहे. मुंबईकरांची कामं आम्ही करत आहोत आणि याच माध्यमातून मुंबईकरांना पाणी प्रश्न सोडवण्यासाठी अतिरिक्त आता 5 MLD पाणी देण्यात येणार आहे. त्यामुळे महापालिका आयुक्तांचा या ठिकाणी आभार देणारे बॅनर आहेत ते आमदार वरुण सरदेसाई, अनिल परब यांच्याकडून लावण्यात आलेले असून eknathshindeंना हे डिवचणारे बॅनर या ठिकाणी आपण बोलू शकतोय. त्यामुळे महापालिका आगामी निवडणूक आहे आणि या अनुषंगाने प्रत्येक पक्ष हा काम करत असताना, सभासद नोंदणी करत असताना मुंबईकरांची कामं नक्की कोण करत आहेत असा देखील या ठिकाणी संपूर्णपणे जे श्रेय घेण्याचं काम आहे ते देखील सुरू असताना आपल्याला दोन्ही पक्षांमधील हे बॅनर वॉर आहेत ते या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. व्हिडिओ सुरेश सावंतसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.